नमस्कार मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आनंदाची बातमी आली आहे. निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या एप्रिल महिन्याच्या मानधन वाटपासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत महत्त्वपूर्ण असा जी आर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यामध्ये राज्यातील राज्य व केंद्र पुरस्कृत राबविल्या जाणाऱ्या विविध योजनेतील पात्र निराधार लाभार्थी आहे. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अशा काही योजना राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून राबविल्या जातात. अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात या योजनेचे पैसे वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा असा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यातील माहिती पहा. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते आत्तापर्यंत म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी मार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये निराधारांच्या विविध योजनेतील पात्र लाभार्थ्यांचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात डी बी टी अंतर्गत वितरित करण्यासाठी हा निधी बँक ऑफ इंडियामध्ये या योजनेकरता उघडण्यात आलेल्या खात्यामध्ये जमा करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. यामध्ये जे लाभार्थी पात्र असणार आहेत आणि ज्यांचे बँक खाते डी बी टी ॲक्टिव्ह झालेले असेल अशा सर्व लाभार्थ्यांचे एप्रिल महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात पुढील हप्त्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.